नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. निटूर येथील महाराष्ट्र विद्यालयात मानवी साखळी करून संविधान दिनी मानवंदना. मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ यांच्या संकल्पनेतून संविधान दिन साजरा. महाराष्ट्र विद्यालय निटूर, तालुका निलंगा येथे मानवी साखळी करून महामानव, संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 26 नोव्हेंबर संविधान दिनाचे औचित्य साधून महावंदना देण्यात आली. तसेच यावेळी विद्यार्थी सुरक्षानिमित्त शिरूर अनंतपाळ पोलीस स्टेशनचे PI Bhande, police जमादार सुधीर शिंदे यांनी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी मुख्याध्यापक सुरेंद्र धुमाळ, नरसिंग पाटील, हनुमंत भोयबार, माणिकराव नाईकवाडे, अनिल देशमुख, राजेंद्र निटुरे आदी उपस्थित होते.